सेतू अभ्यासक्रम 2022 ते 23, इयत्ता नववी, विषय विज्ञान, उत्तर चाचणी प्रश्न उत्तरे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही चाचणी 25 गुणांची आहे. प्रश्न 1 अ, आमच्यामध्ये वेगळा कोण? 1 मीठ, सोडा, कापूर, मोरचूद. उत्तर आहे कापूर. ब, पुढील आकृती पाहून रेणूंमधील रासायनिक बंधाचा प्रकार कोणता ते लिहा. सहसंयुज बंध व दुसरी आकृती आहे आयनिक बंध. प्रश्न 2, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, ऑक्सिजन अणुअंक 8 या मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन स्वरूपन दर्शविणारी आकृती काढा. तर अशा प्रकारची आकृती तुम्हाला इथे काढायची आहे. आ, सोबतच्या आकृतीत दिसणाऱ्या परिसंस्थेचे नाव लिहा. या परिसंस्थेमधील 2 प्राथमिक भक्षकांची नावे लिहा. उत्तर, परिसंस्था गवताळ प्रदेश, प्राथमिक भक्षक हरिण, ससा, गाय. प्रश्न 3, एका वाक्यात उत्तरे लिहा. 1, आकारानुसार पुढील सजीवांची चढत्या क्रमाने नावे लिहा. जीवाणू, कवक, विषाणू, शैवाल. उत्तर, विषाणू, जीवाणू, कवक, शैवाल. प्रश्न चौथा, खालील आकृतीवरून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. अ, कोणकोणत्या वायूंची ऑक्साईडे हवेत मिसळून आहेत? उत्तर, सल्फर, नायट्रोजन. ब, पडणाऱ्या आम्लयुक्त पावसात कोणत्या प्रकारचे आम्ल असेल? उत्तर, सल्फ्युरिक आम्ल, नायट्रस आम्ल, नायट्रिक आम्ल. क, आम्लवर्षेचा होणारा परिणाम सांगा. उत्तर, 1, आम्लयुक्त पावसामुळे मृदेची व प्राण्यांची साठ्यांची आम्लता वाढते. 2, यामुळे जलचर प्राणी, वनस्पती व संपूर्ण जंगलातील जीवनाची हानी होते व संपूर्ण परिसंस्थेवर विपरीत परिणाम होतो. 3, ऐतिहासिक वास्तू, पुतळे, पूल, इमारती, धातूंच्या मूर्ती, तारेचे कंपनी इत्यादींचे क्षरण होते.
ड. अशा प्रकारचे प्रदूषण टाळण्यासाठी तुम्ही काय कराल? उत्तर, शहरातील दुर्गंध पसरविणाऱ्या कचऱ्यांची योग्य विल्हेवाट लावावी. चाचण्या, रासायनिक अस्त्रे यांचा वापरावर योग्य नियंत्रण असावे. CFC निर्मितीवर बंदी आणावीत. कारखान्यातून बाहेर पडणाऱ्या धुरात अनेक दूषित कण असतात. हवा प्रदूषण नियंत्रित करणाऱ्या यंत्रणेचा वापर बंधनकारक करावा. प्रश्न पाचवा, खालील आकृतींना चौकटीत चुकीची नावे दिली आहेत, ती दुरुस्ती करून लिहा. दुरुस्ती नावे. 1. अतिपरासरी. 2. समपरासरी. 3. अवपरासरी. प्रश्न सहावा, मॅग्नेशियम क्लोराईडचे रेणुसूत्र तयार करण्याच्या पायऱ्या लिहा. उत्तर, मॅग्नेशियमचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 282 व 01, क्लोरीनचे इलेक्ट्रॉन स्वरूपन 287 आहे. मॅग्नेशियम 2 इलेक्ट्रॉन गमावून 72 धनप्रभार असलेला Mg2+ हा धन आयन तयार होतो. क्लोरीनच्या संयोज्या कवचात अष्टका स्थितीपेक्षा 1 इलेक्ट्रॉन कमी आहे. क्लोराईन 1 इलेक्ट्रॉन म्हणजे 1 इतका ऋणप्रभार असलेला C1 हा ऋण आयन तयार होतो. आयनिक बंधने मॅग्नेशियम क्लोराईड तयार होतो. प्रश्न 7, सहसंबंध ओळखून जोडी पूर्ण करा. 1. अमिबा, प्रोटिस्टा, जीवाणू, मोनेरा. 2. होकायंत्र सूचीचुंबक, दारावरची बेल विद्युत चुंबक. प्रश्न आठवा, शास्त्रीय कारणे लिहा. 1. कॅलिडोस्कोपमध्ये नक्षीदार रचना तयार होतात. उत्तर, कॅलिडोस्कोपमध्ये प्रकाशाचे अनियमित परावर्तन होते, त्यामुळे कॅलिडोस्कोपमध्ये नक्षीदार रचना तयार होते. 2. सर्दी झाली असता शिंकताना नाकासमोर हातरुमाल धरावा. उत्तर, सर्दी हा संसर्गजन्य आजार आहे व शिंकताना सर्दीचे विषाणू बाहेर फेकले जातात, म्हणून सर्दी झाली असता शिंकताना नाकासमोर हातरुमाल धरावा.
प्रश्न 9. ताऱ्यांच्या निर्मितीच्या टप्प्यांचा योग्य क्रम लावा. 1. तापमान व घनता वाढते. 2. अणुऊर्जा निर्मिती सुरू होते. 3. वायूचा गोल स्वयंप्रकाशित होतो. 4. तप्त वायूचा गोल तयार होतो. उत्तर: 1. तापमान व घनता वाढते. 2. तप्त वायूचा गोल तयार होतो. 3. अणुऊर्जा निर्मिती सुरू होते. 4. वायूचा गोल स्वयंप्रकाशित होतो. प्रश्न 10. खालील आकृतीत प्रकाश परावर्तनाचे प्रकार आहेत, त्याचे निरीक्षण करून फरक स्पष्ट करा. अ आकृती आहे प्रकाशाचे नियमित परावर्तनाची, ब आकृती आहे प्रकाशाचे अनियमित परिवर्तन. प्रकाशाचे नियमित परावर्तन, प्रकाशाचे अनियमित परावर्तन. प्रकाशाचे नियमित परावर्तनामध्ये 1. सपाट व गुळगुळीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास नियमित परावर्तन असे म्हणतात. 2. परावर्तित किरण परस्परांना समांतर असतात. प्रकाशाचे अनियमित परावर्तन. 1. खडबडीत पृष्ठभागावरून होणाऱ्या प्रकाशाच्या परावर्तनास अनियमित परावर्तन असे म्हणतात. 2. परावर्तित किरण परस्परांना समांतर असत नाहीत. प्रश्न 11वा. काय होईल ते लिहा. 1. अतिप्रमाणात वेदनाशामक औषधांचे सेवन केले. उत्तर: अतिप्रमाणात वेदनाशामक औषधांचे सेवन केले तर चेतासंस्था, उत्सर्जन संस्था, यकृत यावर वाईट परिणाम घडून येईल. 2. विद्युत घटाच्या दरम्यान विद्युतवाहक तार आणि बल्ब परिपथात जोडले. उत्तर: विद्युत घटाच्या दरम्यान विद्युतवाहक तार आणि बल्ब परिपथात जोडले असता बल्ब प्रकाशतो. 3. ज्वालामुखीचा उद्रेक झाला तर? उत्तर: ज्वालामुखीचा उद्रेक झाला तर उद्रेकातून घनरूप, वायुरूप, द्रवरूप पदार्थ बाहेर पडतात. तर अशा प्रकारे आपल्याला उत्तर चाचणी ही सोडवायची आहे.
तसेच सहावी ते दहावीच्या सर्व विषयांचे स्वाध्यायाचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच हे सगळे व्हिडिओ तुम्हाला प्लेलिस्टमध्ये एकत्र मिळून जाईल. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.